हॅलो हाय फ्रेंड्स, श्री स्वामी समर्थ. मी नयना गोपाळ स्वागत करते तुमचं माझ्या आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आहे बुधवार आणि आज आहे गांधी जयंती, मुलांना सुट्टी. सर्वांना गांधी जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. तर इथे माझं सर्व काम झाले, मस्त भात, इथे दोडक्याची आमटी पाहू शकता, कलर खूप सुंदर आलेला आहे आणि ही दोडक्याची आमटी खरंच खूप छान लागते. तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून बघा. आणि मस्त आपल्या अशा गरम गरम ज्वारीच्या भाकरी एकदम लुसलुशीत झालेल्या आहेत. त्याचप्रमाणे मग नंतर मी सर्व किचन वगैरे आवरून घेतलं, सगळं माझं काम झालेलं आहे. आणि आज सुट्टी होती मुलांना, तर म्हटलं दळण करूया, कारण की माझं गव्हाचं दळण संपलेलं होतं. मुलांना टिफिनसाठी सकाळी चपात्या द्याव्या लागतात. आणि मग इथे आता म्हटलं थोडासा टाईम आहे तर सर्वात प्रथम दळण करून घ्यावं. आणि इथे मी लोकलचे गहू आणले आहे डीमार्टमधून. हे गहू खरंच खूप छान असतात आणि याच्यामध्ये अजिबात घाण नसते. मी तरी पण आपली एक चाळणी मारते, कारण की थोडंसं खडा वगैरे किंवा काही कीड वगैरे असेल तर निघून जाते. पण हे गहू खरंच खूप छान असतात, डीमार्टमधून आणले होते मी आणि पाहू शकता एकदम स्वच्छ होते, अजिबात घाण नव्हती. त्यानंतर मग मी दळण ठेवायला चक्कीवर गेली. दळण ठेवून आल्यानंतर मग आम्ही जेवायला बसलो. आज जेवणात मस्त अशी ज्वारीची भाकरी, दोडक्याची आमटी, भात आणि पापड घेतलेला. त्यानंतर मग जेवण आवरल्यानंतर मी सर्व काम माझं आवरलं आणि ही एकटीच आपलं तिचं क्लेने गणपती बाप्पा बनवत होती, बाकी सगळे आराम करत होते. आणि पाहू शकता खरंच खूप छान अशी सुंदर तिने गणपती बाप्पाची मूर्ती बनवलेली आणि तिने एकटीनेच केलेली, मोबाईलमध्ये न बघता स्वतःच बनवली. आणि खरंच डेकोरेशनसुद्धा तिने खूप छान केलेलं. मस्त आपली अशी पानं ठेवलेली आणि पानांवरती मूर्ती ठेवली. आणि नंतर थोडा वेळ ती बाहेर खेळायला गेली, कारण की आज मुलांना सुट्टी होती, सगळीच मुलं खेळत होते. मग चला म्हटलं तोपर्यंत आपला बाकीचा सगळा किचनचा पसारा आवरून घ्यावा. संध्याकाळची वेळ झालेली, दिवाबत्ती केली, रोजच्याप्रमाणे आपला चहा घेतला आणि आज मी केसांना मस्त तेल लावलं होतं आणि एकीकडे चहा ठेवला, मस्त दोडक्याची आमटी सकाळची गरम केली, थोडासा भात होता आणि फक्त आता भाकर बनवायची होती. सगळं काम मग मी आवरून घेतलं. त्यानंतर मुलांबरोबर थोडासा वेळ बसली, अभ्यास करत होते मुलं, त्यांची एक्झाम चालू आहेत. आजचा ब्लॉग इथे एंड करते, कसा वाटला नक्कीच सांगा.